कोल्हापूर शहर भक्तिमय वातावरणात रंगलं आहे. कार्तिकी शुद्ध एकादशीच्या निमित्तानं जगद्गुरू श्री santtukaram महाराज palakhisohala भव्यरित्या साजरा झालाय. 7 तास चाललेल्या या सोहळ्यात 3000पेक्षा जास्त वारकरी आणि भाविकांनी आपला सहभाग नोंदवला होता. पालखीत संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या मूर्तींसह पादुकाही विराजमान करण्यात आल्या. महादेव महाराज यादव यांच्या हस्ते पूजनानंतर पालखी प्रति पंढरपूर नंदवाळकडे प्रस्थान केली. रथासोबत दिंड्या, पताका, नगारा, गोंधळी आणि vasudeva यांचा उत्साह दिसून आला. मार्गभर भक्तांनी अभंग, भजने म्हणत पालखीचं स्वागत केलं. खंडोबा तालीमजवळ झालेल्या रिंगण सोहळ्यात अश्वांनी 3 फेऱ्या मारल्या. यानंतर पालखी जुना वाशी नाका, साने गुरुजी वसाहत मार्गे पुईखडीवरील मैदानात पोहोचली, जिथं रिंगण सोहळा पारंपरिक विधीने साजरा झाला. अभंग भजनाच्या स्वरांनी, टाळ मृदुंगाच्या गजरानं आणि भक्तांच्या निष्ठा उत्साहानं कार्तिकी एकादशीचा हा सोहळा अविस्मरणीय ठरलाय. कोल्हापूर शहरात भक्तिमय वातावरणाने संपूर्ण दिवसभर रंगत आणलेली.